पातेरा त्या हळदीचा.
कोणचा कोणचा कोणचावला प्रणालीच्या करांना घोंचावला.
कोथंबरी तुझे पाना साविली कोणावर म्यानेसाठी आले साठीले परनिले.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉगतर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण पाहताय निळकंठ चौलकर, आमचे सुधाकर काका चौलकर यांच्या मुलाचं निळकंठाचं उद्या लग्न आहे. उद्या रविवारी लग्न आहे, पण आज हळदीचा कार्यक्रम आपल्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळणार आहे. कालच्याच व्हिडिओला तुम्ही पाहिलं की मामसवणी मुलाचे मामा लाड करतो, घोड्यावर बसवून वाजत गाजत त्याच्या घरी आणतो. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता आला मामसवणीचा. आणि आज आहे halad आणि पंचांची सुद्धा आता थोड्या वेळात halad लागणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला पाहता येईल, आमची koli gaani सुद्धा पाहता येईल आणि त्याच्यानंतर संध्याकाळीचं नृत्य प्रकार सुद्धा koli वेशामध्ये पाहता येईल. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. आपण आलेलो आहे मुळगाव कोळीवाड्यामध्ये आणि आत्ता निळकंठाच्या घरी जाणार आहोत. या ठिकाणी सगळे आपले बंधू पाहायला मिळतात बघा, मच्छीमारी करून आत्ताच आलेले आहेत. चला तर आपण सर्वांनी आपल्या सुधाकर काका चौलकर यांच्या निवासस्थानी जाऊया.
देवाला नादी लावा देवाला निमंगलावा नवऱ्या काय प्रणाली बायला गमंगलावा नवऱ्या प्रणाली बायला गास्तिकाची पाणी गविरा कनकनी गमाता उगवेल राणी काय चिंता देवी बरी ते काय लाना परी कसे
पाणी साराचा पाणी मोराला जाय, आंबेचे आंबे झुलाया बसती, नवरीचे भाऊ सजाया बसती.
हळदीचा दिवस किती चांगला, नवऱ्याने रंगला, निळकंठला हळदीने रंगवा, नवऱ्याने रंगला, निळकंठला हळदीने रंगवा.
सोन्याचा सोनपाटा रुपयाचा वरवाटा, आले दोघन वाट काय पासाजनी वाटीले गाटीले गबरियाल्या या वाट देवा देवारा आदिनावा देवाला मंगलावा नवऱ्या कनिल कनाजीना मंगलावा नवऱ्या कनिल कनाजीना नंदानो गमय मिले गजमुख त्या संगे नाही तो काही द्यावालो, त्या संगे नाही तो काही द्यावालो. जय जबलिते जबलिते गेले आगरी सेवलच्या नगरी त्याले सेवलच्या नगरी त्याले आलदीचे बेनु रमेच्या दाराशी रमेच्या दाराशी गोड्या.
गलोटीते घाटीते गबैल बरण्या सेन्याने गुरुच्या पेण्याने बैल उतरले पुसाचा पुसवारा गमाईचा इवारा उरेलो पातेरा त्यालो अग कोतंबरी तुझे पाना साविली कोणावर म्याने साठी आले साठीले पेरणीले पनवर म्यानसाठी आले नाऱ्या आणून रांधे आले रांधेले पेरणीले धनागोतानवारी आले धनागोतालावारी आले. आग कोतंबरी तुझे पाना साविली कोणावर म्याने साठी आले साठीले पेरणीले नारसरम्यानसाठी आले नाऱ्याश्विनी रांधी आले रांधिले पेरणीले धनगोतानवारी आले धनगोतालावारी आले. आग कोतंबरी तुझे पाना साविली कोणावर ज्ञानेसाठी आले साठीले परलेले गणसरम्यानसाठी आले नाऱ्या कोलाने रांधी आले रांधिले परलेले गणगोतानवारी आले गणगोताला.
वाटाण्याचा गोरदान पनरी उरू नको टन्ना टन्ना. वाटाण्याचा गोरदान पनरी उरू नको टन्ना टन्ना. मासा सरला येला शाल नेसू नको जुन्ना जुन्ना. सासरला येला शाल नेसू नको जुन्ना जुन्ना.
बोला.
शाल नेसू नको जुन्ना जुन्ना. तुझ्या मायरचा मोठ्यापणा. सासरला येला शाल नेसू नको जुन्ना जुन्ना. शाल नेसू नको जुन्ना जुन्ना. तुझ्या मायरचा मोठ्यापणा.
घराच्या बाहेर काही वाजते, सारथीच्या घरासले पाऊल वाजते, पाऊल वाजते, बाबा कोण राजा येते, सोन्याचा पुतळा की तोलावर येते, येते बाबा काही येते, गणपती घेऊन येते, नगराच्या बाहेर बाहेर काही वाजते, सारथीच्या घराच्या लेकी पाऊल वाजते, पाऊल वाजते, आई कोण राजा येते, पाऊल वाजते, आई कोण येते, स्पंदाचा पुतळा की तोलावर येते, प्रतीक्षाचा पुतळा की तोलावर येते, येते आई काय येते, काय ग कपाळाचा बसले की तोला घेऊन येते, कपाळाचा बसले की तोला घेऊन नगराच्या बाहेर काय वाजते, नगराच्या बाहेर काही ग सारथीच्या घराच्या लेकी पाऊल वाजते, पाऊल वाजते, आई कोण राजा ते पाऊल वाजते, ताई कोण राजा येते, आशेचा भाव की तोलावर येते, आशेचा भाव तोलावर येते, येते ताई कोण येते, येते ताई कोण येते, कपाळाची कुंकू येते कपाळाचा कुंकू तुम्ही घेऊन.
त्याचा पुतळा रागमाईचा वारा रेलो पातेरा त्या हळदीचा हळदीचे बेनू अरे रामचंद्र रमेच्या दारास, रामचंद्र रमेच्या दारास गोण्या लोटी आले, लोटीते घाटीते बेल भरल्या शेण्याने गुरुच्या पेण्याने मिळतरी सोन्याची तागरी रुपयाची पासरी, रुपयाच्या पासरी जोकी आली, वाणियाचे मोल काय मापा देती, कोनियाचे मोल मापा. सोन्याचा सोनपाटा रुपयाचा रेट आले.
हे
सोन्याचा सोनपाटा रुपयाचा रेट आले.
चला, छान अशी halad आपल्याला निळकंठाची पाहायला मिळते पारंपरिक गाण्यामध्ये. आणि आता आपण निघालेलो आहोत नवरी मुलीकडे, उष्टी halad घेऊन चाललेलो आहोत. चला, आपल्याला पण नवरी मुलीचा आता हळदीचा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. नवरी मुलगी जी इथे जवळच राहते, रघुवीर परिवारांकडे आपण उष्टी halad घेऊन चाललेलो आहोत. चला, नवरी मुलीकडे आपण निघालेलो आहोत उष्टी halad घेऊन, आपल्या निळकंठाची उष्टी halad घेऊन वाजत गाजत आता ही उष्टी halad जी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, नवऱ्याची halad या नवरी मुलीला लावली जाईल. आणि ही पारंपरिक आमच्या कोळीवाड्यातली जी pratha आहे ती आज आपल्याला पाहायला मिळते.
थांब, ते वहिनीला या साईडला ठेव. वहिनी, तू ह्या साईडला उभी राहा. ह्या साईडला.
चला आपण नवरी मुलीकडे आलो आहोत आता उष्टी हळद घेऊन आलोत. रघुवीर परिवार आपल्याला आता पाहायला मिळत आहे.
अरे रसवला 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 प्राणाच्या पराना फसावला, रसवला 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 प्रणालीच्या करावला फसावला. हे कोण चावला कोण कोण चावला प्रणालीच्या करांना कोण चावला, कोण चावला कोण चावला कोण चावला प्रणालीच्या करांना कोण चावला. जावले प्रणालीचे करावले वावले जरीला लावले प्रणालीचे वरमायो धावले प्रणालीचे करावले आरशी वाटीवरी कलशी प्रणालीचे करावले.
सेनाचा चौका चारीशे वारीशे असं उपवादेतियो गवा वागे म्हणून आले शेती हो या ओ मंडपी आये येऊनी गव्हा लागती हो या ओ मंडपी आयेरी येऊनी मदसे सुवरती हो.
तुझ्या दाराशी दाराशी मंडली जमली, नीलकंठ नवऱ्याची उष्टी halad हाणली, नीलकंठ नवऱ्याची उष्टी halad हाणली. नंदा जावा आल्या नटून सजूनी, नंदा जावा आल्या नटून सजूनी, तुला उष्टी halad उष्टी halad घेऊनी, तुला उष्टी halad उष्टी halad घेऊन.
आले बबन वर्मेच्या दाराशी, बबन वर्मेच्या दाराशी गोण्या लोटिया, वर्मेच्या दाराशी गोण्या लोटिया, पालिते शेंदूर भरिते काय नाना शेंदूर उघडी ते काय नाना तरव्या पालीचा मोगरा, तरव्या पालीचा मोगरा, राम येची ते कल्ले, राम येची ते कल्ले, शिपा शिपा रे मालिया, मालिया येची ते कले, मालिया येची ते कले, माळीना गुंपी ते मले, माळीना गुंपी ते मले, झाले से हळदीचे लावू, राजा बैसोनी येईल
प्रणाली बोलीते बोलीते आईला, उद्या जाणार मी जाणार सासरला. प्रणाली बोलीते बोलीते बहिणीला, प्रणाली बोलीते बोलीते बहिणीला, उद्या जाणार मी जाणार सासरला, उद्या जाणार मी जाणार सासरला.
चलो मैं फोन करता हूँ, ऑर्डर पे हूँ.
प्रणाली बोलीते बोलीते भावाला, प्रणाली बोलीते बोलीते भावाला, उद्या जाणार मी जाणार सासरला, उद्या जाणार मी जाणार सासरला. प्रणाली बोलीते बोलीते काकाना, प्रणाली बोलीते बोलीते काकाना, उद्या जाणार मी जाणार सासरला.
प्रणाली तुझा बारीक बारीक संसार ग, प्रणाली तुझा बारीक बारीक संसार ग, सोन्याला
बारीक बारीक संसार, प्रणाली तुझा बारीक बारीक संसार,
मुंबईवाला
अरे मालदीववाला भरतार, प्रणाली तुझा मालदीव पहिला भरतार, मालदीववाला भरतार, प्रणाली तुझा मालदीववाला भरतार. लाय जेवण सुक्या कोलबाचा, जेवण सुक्या कोलबाचा.
राम लायलोनी
चला या.
प्रणालीच्या लग्नाचा.
चला, निळकंठाची उष्टी हळद प्रणालीला लागलेली आहे आणि आता आपण परत निळकंठाच्या घरी चाललेलो आहोत.
छान अशी halad निळकंठ आणि प्रणालीला लागलेली आहे. उद्या त्यांचा शुभविवाह आहे. उद्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल शुभविवाहाचा. आपल्याला कोळीवाड्यातली ही गाणी वगैरे पाहता आली आपल्या व्हिडिओमार्फत. आपल्यालासुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आपल्या व्हिडिओला कमेंट्स करा. आणि हां, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.